शुभविवाह या मालिकेच्या तीस मार्चच्या भागामध्ये आता भूमीच्या समोर पाडव्याच्या दिवसाला हे बाळ आपलं असल्याचं सत्य येणार आहे. कारण एक वाक्य आणि ते बाळ भूमीचं आहे ही गोष्ट सिद्ध होणार. भूमीला या सगळ्यामध्ये बाळाची आपणच आई आणि त्याच दिवशी आपलं बाळ चोरीला गेलं होतं, दुसऱ्या दिवशी ते महादेवाच्या मंदिरात कसं पोचलं या सत्याचा शोध त्या महादेवाच्या मंदिरातच लागणार आहे. ज्या महादेवाच्या मंदिरातून बाळ उचललं गेलंय त्याच महादेवाच्या मंदिरामध्ये बाळ भूमीच्या हातात पुन्हा येणार आणि सत्याचा भूमीला असा उलगडा होणार. इकडे ज्या वेळेला डील आकाशच्याकडून क्रॅक झालेली असते, रागिणीचं महत्त्व कमी झालेलं असतं आणि रागिणीचं महत्त्व कमी झाल्यामुळे रागिणी या सगळ्यामध्ये खूप चिडचिड करत असते आणि चिडचिड करत ती विचार करते, नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा सगळा मान मरातब तो आकाश घेऊन जातोय, हे मला सहन होत नाहीये. काहीही झालं तरी त्या आकाशला जमिनीवरती आणण्यासाठी साम दाम दंड भेद जे काही मला करायचं आहे ते सगळं सगळं करायला पाहिजे. नाही, आता माझं टार्गेट मुळातच आकाश आहे. मी या सगळ्यामध्ये आकाशला जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आता रागिणीच्या डोक्यामध्ये आकाशला धडा शिकवण्यासाठी जे काही करायला लागणार असतं ते सगळं करण्याची तयारी असते, पण काय करायचं ही गोष्ट अजूनही तिच्यासमोर क्लिअर नसते. तोपर्यंत इकडे आता अमोलीने भूमीला बाळाला दूध पाजायला लागू नये किंवा भूमीला हे सगळं सुख मिळू नये या कारणासाठी खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि दुसरी एक बाई ठेवायचा विचार करते आणि भू ती विचारायला लागते की तुम्हाला बाई कोणता आजार वगैरे नाही आहे ना? यावरती बाई म्हणते नाही, आम्ही कष्टकरी माणसं, आम्ही दोन वेळचं खातो आणि हट्टेकट्टे राहतो. यावरती अमोली सांगते ठीक आहे, मग तुम्ही माझ्या बाळाला दोन टाईम येऊन इथे दूध पाजायचं. यावरती ती बाई म्हणते तुम्ही सांगाल का मी कधी यायचं काय यायचं? यावरती अमोली सांगायला लागते हो ना, मी तुम्हाला फोन करून सांगेन की तुम्ही कधी कधी यायचं आणि कधी कधी जायचं ते. दोन वेळेला मला माझ्या बाळाला दूध पाजण्यासाठी बाई हवी आहे, मी सांगेन तुम्हाला फोन करून. असं म्हणत अमोली आता त्या बाईला ठेवते आणि अमोली विचार करते आजचा दिवस शेवटचा, आज भूमीला या सगळ्यामध्ये आता एकदा बाळाला दूध पाजू दे, यानंतर मी भूमीला कधीच बाळ आता तिच्या हवाली होऊ देणार नाहीये असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये आता विचार चालू असतात आणि तितक्यात पारितोष तिकडे येतो. पारितोष आल्यावरती तो या दोन बायकांना अमोलीसोबत बोलताना बघतो आणि त्याला थोडासा संशय येतो, नक्की हिच्या मनात तरी काय चाललंय त्याला काही कळत नसतं. आणि मग तो पुढे आल्यावरती तो आता इकडे दोघींकडे पाहायला लागतो आणि तो म्हणायला लागतो कोण आहेत या? यावरती आता इकडे अमोली सांगायला लागते काही नाही, म्हणजे ना घरामध्ये या बायकांना म्हणजे काम हवं होतं आणि मला सुद्धा एक हेल्पर हवीच होती ना, म्हणून मी विचार केला की ह्यांना मी घरामध्ये ठेवून घेते, तुम्ही दोघीजणी किचनमध्ये जा, जी काही कामं असतील ती मी कामं तुम्हाला सांगेन. असं म्हणत अमोलीस आता पारितोषपासून सगळं सत्य लपवते आणि लपवून ती त्याला खोटं खोटं की यांना मी घरकामासाठी बोलवले असं सांगते. पारितोष म्हणतो ठीक आहे. पारितोष याच्यावरती फार काही विचार करत नाही. त्या दोन बायका निघून जातात. त्या निघून गेल्यावरती मग आता पारितोष सांगतो, खरं सांगू का तर आज भूमीला इकडे बोलवण्याच्या ऐवजी मी बाळाला घेऊन तिकडे जातोय. यावरती अमोली म्हणते का पण याची काय गरज पडले? यावरती तो सांगतो कसं आहे ना, आपलं पिल्लू आहे ना, म्हणजे आपली मनीमाऊ ही या सगळ्यामध्ये ना थोडीशी हेल्दी व्हायला पाहिजे, त्यामुळे चार लोकांच्या मध्ये जेव्हा ती जाईल ना तेव्हा तिला बरं वाटेल. म्हणजे आजी आहे तिकडे, आकाश आहे, या सगळ्यांच्या मध्ये ज्या वेळेला आपली बाळ राहील किंवा हेल्दीपणे आपलं बाळ तिकडे वावरेल त्यावेळेला त्याला हेल्दी होण्यासाठी जरा जास्त मदत होईल असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता अमोली म्हणते पण यावरती आता इकडे सांगायला लागतो पारितोष, अरे अगं असं काय करतेस, आपल्या बाळाच्या हेल्थसाठी आपल्याला इतकं सगळं करायला नको का? असं म्हटल्यावरती ती सांगते ठीक आहे. ती विचार करते चला आजचाच दिवस आहे, आजचा एक दिवस आता तिकडे जाऊन आलं तर काही फरक पडत नाहीये, या सगळ्यामध्ये आता आपण ताबडतोब तिला जाऊ म्हणजे त्याला जाऊ देऊया. असं म्हटल्यावर ती पारितोष म्हणतो हे बघ इतकी चिंता करू नकोस, या सगळ्यामध्ये ना आपल्या बाळासाठीच मी हे सगळं करतोय, त्यामुळे तू इतकी चिंता करू नकोस. असं म्हटल्यावरती मग आता अमोली सांगते पण तरीसुद्धा यावरती पारितोष म्हणतो तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी बाळाला भूमीकडे नेतो, त्याला दूध पाजतो, मनीमाऊला आणि घरी आणतो. असं म्हटल्यावरती अमोली हो नाही करता करता तयार होते. इकडे आकाश डील फायनल करून बाहेर येतो आणि राजा काका सांगायला लागतात खरंच आकाश, हा जो काही निर्णय तू घेतलास ना परत येण्याचा, हा निर्णय या सगळ्यामध्ये खूपच महत्त्वाचा ठरलेला आहे. म्हणजे कसं आहे, रागिणीचा या सगळ्यामध्ये ज्या वेळेला बिझनेस अवॉर्डला तिला पोलीस पकडून नेले त्यामुळे इमेज थोडीशी डाऊन आहे, पण तू हे सगळं केल्यामुळे आपले क्लायंट खुश आहेत, आपल्या कंपनीला याचा पॉझिटिव्ह परिणाम होणार. यावरती आकाश म्हणतो या सगळ्याचं क्रेडिट भूमीला जातं, भूमीने जर या सगळ्यामध्ये आता मला मदत म्हणजे बोलली नसती, माझं ब्रेन वॉश केलं नसतं तर कदाचित मी या सगळ्यामध्ये हे करू शकलो नसतो. असं म्हणत तो सांगतो मला दुसरं एक महत्त्वाचं काम आहे, मी निघतो. मग राजा काका आणि भूमी तिकडे बोलत असताना भूमी सांगते राजा काका तुम्हाला माझ्यावरती डाऊट आहे का, म्हणजे मी जरा आत्यांच्या बाबतीत जास्त हे करते असं वाटतंय का? यावरती राजा काका म्हणतात नाही भूमी, तुझं वागणं बरोबर आहे, तुलाच काय मला सुद्धा संशय आहेच की या सगळ्यामध्ये. यावरती भूमी सांगते, त्यावरती राजा काका भूमीला विचारतात काय गं भूमी, पण ज्या वेळेला तू आता इकडे रागिणीला या सगळ्या प्रकरणामध्ये भेटलीस, हे सगळं झाल्यावरती तिच्या चेहऱ्यावरती हावभाव काय होते? यावरती भूमी सांगायला लागते खरं सांगू का तर त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे कधी मला कळलेच नाही, म्हणजे त्या असं दाखवत होत्या की त्यांना आनंद झालाय, पण कुठेतरी मला या सगळ्यामध्ये त्यांच्या आता चेहऱ्यावरचे हावभाव हे थोडे विचित्र वाटले, राग आल्यासारखं वाटलं, पण तो राग लपवून या सगळ्यामध्ये त्या आता माझ्याशी नीटच बोलत होत्या.
ते कसं काय काय हे काही मला कळलं नाही. यावरती आता इकडे राजा का म्हणतात, खरं सांगू का भूमी, तर आपल्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन लपवण्यामध्ये ती एक्सपर्ट आहे. मनात काय चाललंय आणि त्याच्यानंतर ती काय वागते हे सगळं सगळं माहिती आहे का ती लपवू शकते. मला या सगळ्यामध्ये कळतच नाही आहे की ती हे का करते आहे. भूमी म्हणते, मला सुद्धा कळत नाही आहे की त्या हे सगळं का करतायत, कशासाठी करतायत, नक्की काय चाललंय. असं म्हणत असताना राजा काका मनाशी विचार करतात, रागिणी मला अजूनही खरं तर वाटतंय की तू या सगळ्यामध्ये बदलायला पाहिजेस. तुझं हे वागणं, तुझ्यासोबत या अशा पद्धतीने लोकांचं वागणं हे मला नाही पटत आहे. पण तसं तू सुधारण्याचं नावच घेत नाहीयेस. तुला या सगळ्यामध्ये आता तरी सुधारायची गरज आहे, कारण अजूनही हे जर का असंच करत राहिलीस ना तर तुझ्यासाठी येणारा काळ खूप कठीण असणार आहे. असं म्हणत राजा काका विचार करत असतात की या सगळ्यामध्ये आता हिला कसं समजावू, काय समजावू, का ही या सगळ्यामध्ये अजूनही असंच वागत आहे. असं म्हणत राजा काका चिडलेले असतात. तोपर्यंत रागिणी काही सुधारण्याचं नाव घेत नसते. रागिणीने त्या माणसाला बोलवलं असतं आणि त्या माणसाला बोलवल्यावर ती रागिणी सांगते, तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. त्यावर तो माणूस म्हणतो, बोला ना मॅडम, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी जे काही केलेत ना त्याच्यापुढे तुमच्यासाठी काम करणं हे माझ्यासाठी गौण आहे. यावरती मग रागिणी सांगायला लागते, जेलमधून कधी सुटलास? यावर तो म्हणतो, कालच सुटलो, पण तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या आता मी जेलमध्ये असताना माझ्या मुलाबाळांना, माझ्या फॅमिलीला सगळ्यांना तुम्ही व्यवस्थितपणे हँडल केलं. तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या घरच्यांची काळजी घेतलीत. जितके तुमचे आभार मानू तितके थोडे आहेत, कारण मी जेलमध्ये असताना मला या सगळ्यामध्ये आता कसली कसली चिंता नव्हती. तुम्ही आहात ना, मग तुम्ही आहात म्हणून मी निश्चिंत होतो. यावरती मग आता सांगायला लागते रागिणी, हे बघा म्हणजे कसं आहे, मला तुला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. माझा माझा जो कोणी भाचा आहे ना, त्या भाच्याला मला संपवायचा आहे. आता तो माणूस गडबडतो आणि तो म्हणायला लागतो, काय बोलताय तुम्ही, संपवायचं आहे? मी आत्ता तर मी जेलमधून जाऊन आलेलो आहे आणि पुन्हा जेलमध्ये? यावरती रागिणी सांगायला लागते, हे बघ, संपवायचं आहे म्हणजे अक्षरशः संपवायचं नाही आहे, मी जे काही सांगते ते नीट ऐक. संपवायचं आहे म्हणजे मला या सगळ्यामध्ये त्याला आता जे काही करायचं आहे ते तू नीट ऐकून घे. असं म्हणत ती आता त्याला बरोबर रीतीने समजवत असते की काय करायचं आहे. आकाशला मारायचं तर बिलकुल नाही आहे, पण या सगळ्यामध्ये त्याला मारायचं नसून त्याला जे काही आपल्याला करायचं आहे त्या गोष्टी त्याला समजवून सांगते. तो माणूस म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जर का या सगळ्यामध्ये हे सांगताय तर मी हे नक्की करेन. असं म्हणत मग मात्र तो माणूस तयार होतो आणि आकाशला संपवण्यासाठी जे काही करायला लागेल ते करायला तो तयार होतो. हे सगळं चालू असताना रागिणी त्याला आपला प्लॅन समजावून सांगते आणि प्लॅन समजावून ती या सगळ्यामध्ये आता त्याला बरोबर आपल्या प्लॅनच्या ह्याच्यामध्ये घेते. प्लॅनच्या ह्याच्यात घेतल्यावरती ती या सगळ्यामध्ये त्याला आपला प्लॅन समजावून सांगते. रागिणीचा प्लॅन त्याला समजतो आणि मारायचं नसतं, पण मारायचं नसलं तरीसुद्धा काय करायचं असतं हे सगळं सगळं आता तिला त्याला समजतं.
हे सगळं चालू असताना मग आता घरामध्ये भूमीने खीरपुरीचा बेत केलेला असतो. त्यावरती आजी म्हणते आज काय आज काय स्पेशल आहे? यावरती मग आता आकाश सांगायला लागतो काही नाही ग, आपलं डील फायनल केलंय ना मी, त्या संदर्भात आता इकडे भूमी इकडे खूप खुश आहे आणि तिनेही सेलिब्रेशन केलंय. असं म्हटल्यावरती आजी म्हणते अरे वा, म्हणजे हे तर खूपच छान झालेलं आहे. यावरती आकाश सांगायला लागतो हो आजी, म्हणजे भूमीने या सगळ्यामध्ये खूप मेहनत केली, तिने मला मनवलं आणि तिने या सगळ्यामध्ये मला सांगितलं की मी ते डील फायनल करणं हे किती महत्त्वाचं आहे आणि आज जर का सेलिब्रेशनचा जो कोणी अधिकारी असेल ना तर तो फक्त आणि फक्त अधिकार हा भूमीचाच आहे, कारण हे सेलिब्रेशन फक्त भूमीमुळेच होते. यावरती मग आता भूमी सांगायला लागते आकाश काय बोलतोयस तू, अरे हे सगळं खरं तर तुझं क्रेडिट आहे, तू या सगळ्यामध्ये जे काही केलंयस ना त्यामुळे हे आपल्याला डील मिळाले, माझं काय, मी फक्त तुला सांगण्याचं काम केलं, मार्गदर्शन करण्याचं काम केलं. यावरती आकाश म्हणतो नाही ग, पण हे सगळं तुझ्यामुळेच घडलेलं आहे, तू माझ्या पाठीशी दरवेळेला उभी राहतेस, म्हणजे कसं आहे हे मीठ आहे ना, या मिठासारखी तुझी माझ्या आयुष्यातली जागा आहे, मीठ नसेल ना तर कुठचीही गोष्ट अळणी होती, आपण खाऊ शकत नाही, तसंच आहे, मीठ नसेल तर तुझ्याशिवाय मी पूर्णपणे अपुरा आहे. आणि त्यानंतर ही साखर, मिठानंतर तू माझ्या आयुष्यामध्ये साखरेचं काम करतेस, म्हणजे प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यामध्ये गोडवा आणण्यासाठी तू हे सगळं करतेस आणि त्याचा मला खरंच सार्थ अभिमान आहे. यावरती भूमी सांगायला लागते बाद झालं हा आकाश, किती अजून माझी तू तारीफ करशील? आकाश म्हणतो तुझी जितकी तारीफ करावी तितकी कमी आहे. भूमी म्हणते बाद झालं, अति तारीफ माझी करू नकोस बरं. असं म्हणत असतानाच इकडे आता हे सगळं चालू असताना पारितोष तिकडे येतो. पारितोष ज्या वेळेला दारामध्ये येऊन उभा राहत इकडे रागिणी हे सगळं पाहत असते. रागिणी विचार करत असते काय चाललंय काय, म्हणजे ना यांचं हे सेलिब्रेशन, यांचं हे वागणं हे काही मला पटत नाहीये, मला या सगळ्यामध्ये ना या भूमीला धडा शिकवायलाच पाहिजे. तोपर्यंत पारितोष म्हणतो यायचं का मी? भूमी सांगत असते की मी पारितोषकडे चालले, बाळाला पाजून येते. तोपर्यंत पारितोषच तिकडे येतो आणि भूमी तुला ना तिकडे यायची काहीच गरज नाहीये, मी बाळाला घेऊन इकडे आले. बाळाला पाहिल्यावरती भूमीची कळी खुलते आणि भूमी आता बाळाला लगेच आपल्या हातात घेते. आजी म्हणते पारितोष तू इकडे? यावरती पारितोष म्हणतो हो, आज म्हटलं मनीमाऊला इकडे घेऊन यावं आणि या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या सोबत जरा मनीमाऊ राहिली तर थोडी हेल्दी होईल म्हणून मी तिला इकडे घेऊन आलो. आजी म्हणते हे तर तू खूपच छान केलंस. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते आलेच, मी बाळाला पाजून आले. असं म्हणत भूमी बाळाला पाजण्यासाठी घेऊन जाते. मग तोपर्यंत इकडे आता पारितोषसाठी खिरीचा बेत दिला जातो. पारितोष म्हणतो काय आज खीर का? यावरती आकाश म्हणतो काही नाही रे, मग कंपनीमधलं डील फायनल झालंय ना त्यासाठी भूमीने सेलिब्रेशन केलंय. असं म्हणत पारितोषला खीर दिली जाते. तिकडे रागिणी सुद्धा येते, रागिणी सुद्धा बसते आणि गप्पा टप्पा सुरू होतात.
ज्या वेळेला या गप्पा टप्पा सुरू होतात त्यावेळेला अचानकपणे बाळ सापडल्याचा विषय निघतो, दत्तक घेण्याचा विषय निघतो. हा सगळा विषय निघत असताना मग आता रागिणी विचार करते, रागिणी विचारायला लागते, काय रे पारितोष, म्हणजे तुम्ही बाळाला दत्तक घेण्याची जी काही प्रोसेस करत होतात त्या प्रोसेसचं काय झालं? यावरती पारितोष म्हणतो, हो म्हणजे बाळाला दत्तक घेण्यासाठी आमची प्रोसिजर चालूच आहे, पण अजूनही काही झालेलं नाही आहे. यावरती मग आता रागिणी सांगायला लागते, तुम्हाला बाळ कुठे सापडलं? रागिणी ही सगळी माहिती काढत असताना इकडे आता पारितोष सांगायला लागतो, म्हणजे त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी आता आम्ही आम्ही गेलो होतो ते म्हणजे मंदिरात. ज्या वेळेला आम्ही मंदिरात गेलो होतो त्यावेळेला मंदिरात गेलो तेव्हा आम्हाला फुलांच्या एका डिगोरीमधून रडण्याचा लहान मुलीचा आवाज ऐकू आला. अमोली आणि मला सोबतच आवाज ऐकू आल्यामुळे आम्ही त्या डिगोरीच्या इकडे गेलो आणि आता पाहायला लागलं तर फुलांच्या माळा होत्या आणि त्या माळेच्या खाली एक छोटंसं बाळ तान्हं रडत होतं. तिकडे आजूबाजूच्या लोकांना म्हटलं, हे बाळ कुणाचं आहे, हे बाळाला इथे कुणी सोडलंय? पण कुणीही त्याच्यावरती काहीच रिप्लाय करायला तयार नसतं. त्यावरती पारितोष सांगायला लागतो आणि त्यानंतर आम्ही गुरुजींना बोललो तर गुरुजी म्हटले की मुलगी असल्यामुळे कुणीतरी तिला इथे टाकून गेलं असेल. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी विचार करायला लागते, अरे बापरे हे काय आहे? आणि त्यानंतर पारितोष त्याची सगळी कर्मकहाणी सांगतो. ज्या वेळेला पारितोष त्याची कर्मकहाणी सांगतो त्यावेळेला मग आता इकडे रागिणीच्या डोक्यामध्ये विचार यायला लागतात आणि आता इकडे सगळेजण त्या दिवशी काय घडलं ही सगळी कथा ऐकत असतात. त्याच वेळेला आजी म्हणते, मग पुढे काय झालं? यावरती पारितोष म्हणतो, खरं तर जे काही गायकवाड इन्स्पेक्टर आहेत ना ते शोध घेत आहेत की मुळातच त्या बाळाचे आई वडील जिवंत आहेत का, त्यांच्याकडून बाळ कोणी हिसकावून घेतलंय का, बाळाला कोणी किडनॅप केलं होतं का, असं असेल तर ते बाळ परत द्यावं लागेल, पण तसं नसेल कोणीतरी त्याला टाकून दिलं असेल तर ते बाळ आम्हाला मिळेल. आणि खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये ना मला नाही वाटत की कोणी ते बाळाचं हे येईल, कारण आमच्याकडे एक दुपटं होतं बाळाच्या सोबतचं, त्या दुपट्याच्या मदतीने आता इकडे आम्हाला पळणार होतं की ते बाळ कुणाचं आहे, पण ते दुपटं आमच्या कामवाल्या बाईने तिकडे नेऊन टाकलं आणि भारी त्याच्यावरती भांडी घेतात ना त्या बाईला देऊन टाकले आणि त्याच्यावरती भांडी घेतलीत. आणि म्हणून म्हणून आता त्या दुपट्याच्या मदतीने जे काही आम्हाला सापडणार होतं ते बिलकुल सापडणं बंद झालंय. पण आता कळतच नाहीये की कशा पद्धतीने या सत्याचा शोध आता आम्ही घेणार आहोत किंवा कशा पद्धतीने आम्ही या सगळ्यामध्ये आता त्या बाळापर्यंत पोहोचणार आहोत. रागिणी विचार करायला लागते, काहीतरी योगायोग आहे का, म्हणजे ज्या दिवशी मी भूमीचं बाळ चोरलं आणि मी त्या बेंचच्या इथे बाळ ठेवलं, ज्या वेळेला मी त्या बेंचच्या इथे बाळ ठेवलं त्यावेळेला खरं सांगायचं तर त्या बेंचच्या इथून बाळ तिकडे कसं गेलं असेल?
ते बाळ तसंच असेल का भूमीचं, असं म्हणत इकडे आता रागिणीच्या डोक्यामध्ये एक ना शंभर हजार विचार यायला लागतात आणि ती विचार करायला लागते नक्की काय सत्य आहे, म्हणजे खरंच ते बाळ भूमीचं नाही नाही शक्य नाही आहे, मी बेंचच्या इथे ठेवलं होतं असं म्हणत ती आता स्वतःच्याच मनाची समजूत काढायला लागते की असं होणं शक्य नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये बाळ तिकडे असणं शक्यच नाही. मग रागिणी तो विषय सोडून देते आणि नक्की काय घडलं असेल या गोष्टीचा विचार करत बसते. पण तोपर्यंत इकडे भूमी आपल्या बाळाला पाजत असते. ज्या वेळेला भूमी बाळाला पाजत असते त्यावेळेला मग आता इकडे पौर्णिमा येते आणि पौर्णिमा तो व्हिडिओ करायला लागते. जेव्हा पौर्णिमा व्हिडिओ करत असते तेव्हा भूमी सांगत असते, पिल्लू पिल्लू पोट भरून जेव्हा तू पिल्लू या सगळ्यामध्ये कोणतीही तू चिंता करू नको, पोट भरून खा, पोट भरलंय का, मी तुझी आई आहे ना पिल्लू, म्हणजे मी तुझी आई आहे, पण पहिली तुझी आई अमोली आणि त्यानंतर मी तुझी आई, मला विसरायचं नाही हा पिल्लू, असं म्हणत इकडे आता ती सांगत असते पिल्लूला. आणि तोपर्यंत इकडे पौर्णिमा तो व्हिडिओ बनवत असते. ज्या वेळेला पौर्णिमा तो व्हिडिओ बनवत असते आणि त्याच वेळेला इकडे तो व्हिडिओ ती अमोलीला पाठवणार असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता अमोली इन्सिक्युअर व्हावी, अमोलीला पुन्हा टेन्शन यावं आणि पुन्हा एकदा अमोलीने या सगळ्यामध्ये काहीतरी चुकीचं पाऊल उचलावं, हा तिचा हेतू असतो. हे सगळं चालू असताना भूमी सांगत असते, पहिली तुझी आई अमोली, दुसरी आई मी, मला लक्षात ठेवशील ना पिल्लू, असं म्हणत ती पिल्लूसोबत बोलत असते. ज्या वेळेला ती पिल्लूसोबत बोलत असते तो व्हिडिओ तोपर्यंत रेडी झालेला असतो आणि व्हिडिओ रेडी करून ती अमोलीला पाठवण्याच्या तयारीत असते. ज्या वेळेला अमोलीपर्यंत तो व्हिडिओ जाईल त्यावेळेला अमोली इन्सिक्युअर होईल. भूमी सांगत असते, ही बघ, ही भावली बघ, पिवळे फ्रॉक घालून सेम टू सेम भावली तुझ्यासारखी आहे की नाही, बघ बघ पिल्लू भावली कशी आहे, असं म्हणत ती आता बाळाला बोलत असते. इकडे तोपर्यंत पौर्णिमा विचार करते, मी जे अमोलीला सांगितलेलं आहे ते सगळं सगळं सत्य खरं झालं पाहिजे, अमोलीला माझ्यावरती विश्वास बसला पाहिजे, असं म्हणत ती आता ते सगळे व्हिडिओ शूट करून अमोलीपर्यंत पाठवते. इकडे अमोली आपल्या घरी असते आणि ती वाट पाहत असते कधी एकदा पारितोष आपल्या मनीमाऊला घेऊन येईल. त्याच वेळेला इकडे पौर्णिमाचा व्हिडिओ पाहून ती विचार करते, ही पौर्णिमा ही पौर्णिमा मला का व्हिडिओ पाठवते, काय पाठवले व्हिडिओमध्ये, असं म्हणत ती सहज व्हिडिओ ओपन करते. ज्या वेळेला ती व्हिडिओ ओपन करते त्यावेळेला जे भूमी बोलत असते की पिल्लू मीच तुझी आई आहे बरं का, मीच तुझी आई आहे, असं म्हणत मुद्दाम ती व्हिडिओ एडिट करून तो व्हिडिओ आता इकडे अमोलीपर्यंत पाठवते, जेणेकरून अमोली इन्सिक्युअर व्हावी. आणि हे सगळं करत असताना अमोली तो व्हिडिओ पाहते. अमोली व्हिडिओ पाहते आणि हे काय, भूमीला हे सगळं करायची काय गरज पडले असं चिडून आता विचार करायला लागते.
चिडलेली अमोली या सगळ्यामध्ये तो व्हिडिओ पाठवते आणि जास्तच इन्सिक्युअर होते. ती विचार करायला लागते, नक्की आता हे सगळं काय आहे, काहीच कळत नाही आहे. असं म्हणत ती आता म्हणते, नाही, मी जी बाई बघितली ना त्या बाईला मी या सगळ्यामध्ये आता अपॉइंट करणार आणि भूमीला बाजूला सारून टाकणार. असं म्हणत तिने जरी ठरवलं असलं तरी नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. नियती या सगळ्यामध्ये आता जिथून सु हरवलेलं आहे किंवा जिथून तुटले तिथूनच सुरू करण्याचा प्रयत्न करणार असते. दुसऱ्या दिवशी पाडव्याच्या इथे आता अमोली आणि पारितोष आणि भूमी तिघही जण शिवमंदिरात, ज्या शिवमंदिरामध्ये बाळ भेटलेलं असतं त्या शिवमंदिरामध्ये चाललेले असतात. जे सगळे तिघही जण शिवमंदिरात येत असताना रागिणी विचार करते, नाही नाही, काहीतरी करायलाच पाहिजे मला, म्हणजे आता नक्की बाळाचं काय सत्य आहे हे सत्य मला शोधून काढलंच पाहिजे. म्हणून रागिणी त्यांचा पाठलाग करत असते. ज्या वेळेला रागिणी त्यांचा पाठलाग करते त्याच वेळेला आता इकडे भूमी बाळाच्या इथे येते आणि बाळा रडायला लागतं. बाळाला खूप भूक लागलेली असते. भूमी सांगते, मी आडोशाला जाऊन त्याला पाजते. असं म्हणत आडोशाला जाऊन भूमी पाजायला लागते. तेव्हा रागिणीला त्याच्या पायावरची, बाळाच्या पायावरची जन्मखूण दिसते. जन्मखूण दिसल्यावरती आता रागिणी बोलते, अरे बापरे, हे तर बाळ भूमीचं आहे, या जन्मखुणेवर मी ओळखलं. पण भूमी तिकडे रागिणी हे वाक्य ऐकते आणि भूमीला जबरदस्त धक्का बसतो. भूमीच्या समोर सत्य आलेलं असतं की या सगळ्यामध्ये ही रागिणीने माझं बाळ बदललंय आणि हे बाळ माझं आहे. आता हे समजल्यावरती भूमी नक्की काय निर्णय घेणार आणि हे कसं सिद्ध करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.